सप्रेम जय भीम. मी प्रियंका उबाळे. मी आज तुम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. मी रमाई चित्रपटाचा जो यशस्वी प्रवास आत्तापर्यंतचा झालेला आहे, तर मी रमाई चित्रपट हा कसा शूट झाला, कुठे झाला, याची निर्मिती कशी झाली, हा चित्रपट प्रेक्षकांपर्यंत कसा पोहोचला आणि आज आम्ही जो प्रवास सुरू केला आहे तो लोकांपर्यंत आम्ही कसं जातो, मीटिंग्स कशा होतात, लोकांना कसं बोलतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आणि आमचं जे काही काम आहे तर ते तुम्हाला आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहोत. त्यामुळे माझी अशी विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही सगळेजण मी रमाईच्या टीमला जे सपोर्ट करत आहात, जी कौतुकाची थाप देत आहात, ती खरंच खूप खूप मोठी यशाची पावती आहे. आणि मी विनंती करेल तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी आमचं जे यूट्यूबचं चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. प्रियंका उबाळे ऑफिशियल हे आमचं चॅनल आहे आणि आजपासूनच सुरुवात केली आहे. पूर्वी काही व्हिडिओज टाकलेले आहेत, पण ते छोट्या मोठ्या प्रोग्रामचे काही कार्यक्रम टाकले आहेत, पण इथून पुढं आम्ही सगळे व्हिडिओ आणि आमचा सगळा प्रवास या चॅनलवर दाखवणार आहोत. तर आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचं काम आवडल्यास हा जो काही आमचा व्हिडिओ असेल तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला सहकार्य करा. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. जय भीम, नमो बुद्धाय.